मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयीची आताची सर्वात मोठी अपडेट म्हणजे राज्यभरातील लाडक्या बहिणींना सरकारने काही तातडीचे आदेश दिले आहेत. जर तुमच्याकडे हे २ अत्यावश्यक कागदपत्रे असतील तरच तुम्हाला योजनेचा पुढील हप्ता मिळणार आहे. ज्या लाडक्या बहिणींकडे ही कागदपत्रे नसतील त्यांना यापुढे योजनेचा एकही हप्ता, एकही रुपया मिळणार नाहीये. मित्रांनो, तुम्हा सर्वांना ठाऊक आहेच की नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे एकूण 5 हप्ते आतापर्यंत सरकारने जमा केले आहेत. एकूण 7,500 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात वर्ग करण्यात आले. मात्र महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर आता चित्र थोडेसे बदललेले आहे आणि लाडक्या बहिणींना जर 6वा हप्ता हवा असेल तसेच पुढील हप्ते सुद्धा कुठल्याही अडथळ्याशिवाय हवे असतील तर सरकारने सूचना दिल्याप्रमाणे ही 2 कागदपत्रे अत्यावश्यक आहेत. मित्रांनो, आपणा सर्वांना ठाऊक आहेच की आता 1,500 रुपयांचा हप्ता हा तब्बल 2,100 रुपये करण्यात आलेला आहे आणि येत्या काळात ह्या हप्त्यामध्ये वाढ करून हप्ता 3,000 रुपये सुद्धा करण्यात येणार आहे. सध्या महायुती सरकारने हप्त्यामध्ये 600 रुपयांची वाढ केलेली आहे आणि वर्षभरात ही वाढ दुप्पट देखील करण्यात येणार असल्याची अपडेट पुढे आलेली आहे. जसे सरकारने राज्यभरातील लाडक्या बहिणींना असे निर्णय घेऊन खुश केले, त्याचं रिटर्न गिफ्ट लाडक्या बहिणींनी मतदानाद्वारे महायुती सरकारला दिले. प्रचंड बहुमताने निवडणुकीत महायुती सरकारचा विजय झाला. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या प्रचारसभेदरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलेलं एक वक्तव्य चांगलंच चर्चेत आलं होतं. ते म्हणाले होते की जर लाडक्या बहिणी आमच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिल्या, आम्हाला परत निवडून दिलं आणि जर पुन्हा महायुतीचं सरकार सत्तेत आलं तर सध्या लाडक्या बहिणींना जो 1,500 रुपयांचा हप्ता मिळतो आहे त्यात आम्ही टप्प्याटप्प्याने वाढ करत जाणार आहोत. सुरुवातीला 1,500 चे 2,000, मग 2,500 आणि मग अगदी 3,000 रुपयांपर्यंत देखील दरमहा आम्ही लाडक्या बहिणींना हप्ता देणार आहोत. मुख्यमंत्र्यांच्या ह्या मोठ्या घोषणेचा परिणाम मतदानावर सकारात्मकरित्या दिसून आला. कधी नव्हे इतकं प्रचंड बहुमत महायुती सरकारला मिळालं. महाविकास आघाडीला अत्यंत दारुण पराभवाला सामोरे जावे लागले आणि ह्या मागील प्रमुख कारण म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि ह्या योजनेची 100% यशस्वीरित्या अंमलबजावणी. मित्रांनो, महायुती सरकार सत्तेत येताच आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांपुढे 2 अटी ठेवण्यात आलेल्या आहेत आणि ह्या 2 अटी म्हणजे काही कागदपत्रे जी योजनेचा पुढील हप्ता मिळवण्यासाठी अत्यंत आवश्यक आहेत. ती 2 कागदपत्रे कोणती ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणारच आहोत. मात्र तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शासनाच्या विविध योजनांची इत्थंभूत माहिती वेळेवर तुम्हाला मिळत राहील. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि सध्या ते महाराष्ट्र राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री बनले आहेत आणि लवकरच भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री होण्याची चिन्हे आहेत. मित्रांनो, महायुती सरकार सत्तेत येताच सरकारने लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांपुढे काही विशेष अटी ठेवल्या आहेत आणि ह्या अटी ठेवण्यामागे देखील कारण तसेच आहे. कारण झालं काय की जेव्हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा झाली आणि सरकारतर्फे सांगण्यात आलं की लाडक्या बहिणींना दरमहा 1500 रुपयांचा हप्ता मिळणार, तेव्हा अनेक अशा महिलांनी फॉर्म भरला ज्यांना ह्या पैशांची गरजच नव्हती, ज्या श्रीमंत आणि उच्चभ्रू कुटुंबातील होत्या. लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी ज्या अटी सरकारने घालून दिलेल्या होत्या त्या अटींमध्ये त्या बसत नव्हत्या. उत्पन्नाच्या कमाल पातळीपेक्षा त्यांच्या कुटुंबाचे उत्पन्न अधिक होते. असे असताना देखील तेव्हा झालं काय की महायुती सरकारने जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना ह्या योजनेचा लाभ व्हावा म्हणून अशा महिलांचे फॉर्म देखील ॲक्सेप्ट केले. मात्र ह्यामुळे होतंय काय की ज्या महिलांना पैशांची खरंच गरज आहे, ज्या अत्यंत गरीब हलाखीच्या परिस्थितीत जीवन जगत आहेत, त्यांपैकी बहुतांश महिलांना वेळेवर पैसे मिळू शकत नाहीये. त्या योजनेच्या लाभापासून एकतर वंचित आहेत किंवा आतापर्यंत खूप कमी लाभ त्यांना मिळालेला आहे. तेव्हा अशा महिलांवरील अन्याय दूर करण्यासाठी सरकारद्वारे अशी पावले उचलणे अपेक्षितच होती. अशा अनेक गरीब महिला आहेत ज्या अजूनही योजनेच्या लाभापासून वंचित आहेत. त्यांच्या खात्यामध्ये एकही रुपया जमा झालेला नाहीये. अशात ह्या महिलांवरील अन्याय दूर करणे, त्यांना त्यांच्या हक्काचे पैसे मिळवून देणे यासाठी सरकारला पावले उचलणे क्रमप्राप्त होते. तेव्हा महायुती सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे की ह्या योजनेच्या लाभार्थी महिलांना आम्ही उर्वरित पूर्ण पैसे देणार आहोत. पुढचा हप्ता देखील तुमच्या खात्यात लगेच वर्ग करणार आहोत. मात्र तुमच्याकडे ही दोन अत्यंत महत्त्वाची कागदपत्रे असणे अत्यावश्यक आहे. तुम्हाला आठवत असेल की जेव्हा तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला तेव्हा त्यात तुम्हाला एक हमीपत्र भरावे लागले होते, ज्यात असं लिहिलं होतं की माझ्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयांहून अधिक नाही आणि तुम्ही त्या गोष्टीला टिकमार्क करून त्या गोष्टीची हमी सरकारला दिली होती. तेव्हा मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा लाभ जर मिळवायचा असेल तर हाच घटक डिसाइडिंग फॅक्टर ठरणार आहे. मित्रांनो, आता परत एकदा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या प्रत्येक लाभार्थी महिलेच्या अर्जाची फेरतपासणी करण्यात येणार आहे. प्रत्येक लाभार्थी महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एकत्रितरित्या 2.5 लाखांच्या खाली आहे की नाही ह्याची फेरतपासणी करण्यात येणार आहे. आणि ज्या महिला ह्या क्रायटेरियाला फुलफिल करत नसतील, ज्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांच्या वर असेल, अशा सगळ्या महिलांना योजनेच्या लाभार्थी यादीतून त्वरित वगळण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. तेव्हा सध्याच्या घडीला तुमच्याजवळ उत्पन्नाचा रिसेंट दाखला असणे अत्यावश्यक आहे. मित्रांनो, ह्या अटीखेरीज आणखी एक अट म्हणजे आयकर भरणाऱ्या कुटुंबातील सदस्याबाबत. मित्रांनो, ह्या योजनेचा लाभ घेणाऱ्या अशा देखील महिला आहेत ज्यांच्या कुटुंबातील किमान एक तरी सदस्य हा इन्कम टॅक्स भरतो आहे. जर तुमच्या घरातील एक जरी सदस्य इन्कम टॅक्स भरतो आहे तर तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवू शकत नाही आणि ही प्रमुख अट हमीपत्रात नोंदवण्यात आलेली होती. तेव्हा मित्रांनो, अशा सर्व महिला ज्यांच्या कुटुंबातील किमान एक सदस्य हा इन्कम टॅक्स भरतो आहे, जो करदात्यांच्या श्रेणीमध्ये येतो, अशा सर्व महिलांना देखील योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळण्यात येणार आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरत असताना हमीपत्रात आणखी एक गोष्ट नमूद होती, ती म्हणजे शासनाच्या इतर कोणत्याही योजनेद्वारे मिळणाऱ्या 1,500 किंवा त्याहून अधिक रुपयांच्या योजनेच्या लाभार्थी यादीत मी येत नाही.
मात्र लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांपैकी असंख्य महिला अशा आहेत ज्या संजय गांधी निराधार योजनेचा देखील लाभ घेत आहेत. मित्रांनो, ह्या योजनेअंतर्गत देखील 1,500 रुपयांचा हप्ता किंवा 1,500 रुपयांची मदत निराधार महिलांना सरकारद्वारे केली जाते. आणि लाडकी बहीण योजनेच्या अटीमध्ये जसे नमूद केले आहे त्याप्रमाणे इतर कोणत्याही योजनेची लाभार्थी महिला नसावी, ज्याद्वारे तिला 1,500 किंवा त्याहून अधिक रुपयांचे आर्थिक सहाय्य मिळते आहे. तेव्हा मित्रांनो, अशा सर्व महिला योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळण्यात येणार आहेत ज्या संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी यादीत देखील आहेत. मित्रांनो, आचारसंहिता सुरू असताना मागील व्हिडिओजमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितले की ज्या महिला संजय गांधी निराधार योजना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ह्या दोन्ही योजनांचा लाभ घेत असतील त्यांना निवडणुका संपल्यानंतर मोठ्या अडचणीचा सामना करावा लागू शकतो आणि तशी चिन्हे आता दिसू लागली आहेत. अशा सर्व महिलांना लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळण्यात येणार आहे. अशा सर्व महिलांना यापुढचा एकही हप्ता तर मिळणार नाहीच, शिवाय आतापर्यंत जे पैसे त्यांना मिळालेत ते पैसे देखील अशा महिलांकडून वसूल करण्यात येण्याची दाट शक्यता आहे आणि अशा महिलांच्या खात्यामध्ये निगेटिव्ह बॅलन्स सुद्धा ॲड केल्या जाऊ शकते. ही एक अत्यंत मोठी आणि धक्कादायक अपडेट पुढे आलेली आहे. आता मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की जी अट संजय गांधी निराधार योजनेला लागू होते तीच सेम अट श्रावणबाळ योजना किंवा इवन इंदिरा गांधी निराधार योजना असेल अशा सर्व योजनांना लागू होते. तेव्हा जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवायचा असेल, पुढील हफ्ते मिळवायचे असतील तर तुमचे इतर कोणत्याही योजनेच्या लाभार्थी यादीत नाव नसावे. जर तुम्हाला 1,500 किंवा त्याहून अधिक रुपयांचा लाभ इतर योजनांद्वारे मिळत असेल तर तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी पात्र नाहीत, ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. मित्रांनो, I hope तुमच्या मनातील सगळं कन्फ्युजन ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी दूर केलं असणार. तेव्हा व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.